नमस्कार मंडळी, कसे आहात? महाराष्ट्रात भोगी हा सण साजरा का केला जातो माहिती आहे का? शेतात चांगली कापणी व्हावी म्हणून हा सण साजरा करतात. त्याचबरोबर थंडीचे प्रमाण या महिन्यात खूप वाढते, म्हणून बाजरीचे भाकरी आणि तीळ यांचा समावेश आहारात करतात. चला आज आपण भोगीची भाजी आणि बाजरीची भाकरी बनवूयात. भोगीची भाजी बनवण्यासाठी प्रथम आपल्याला एका पातेल्यात तेल घ्यायचे आहे. ते गरम झाले की धुतलेल्या भाज्या आपल्याला या तेलात न पाणी घालता चांगले परतून घ्यायचे आहे. त्यानंतर यात एक चमचा मीठ, चटणी आणि मग आले, लहसून, खोबरं, तीळ व कोथिंबीर यांची पेस्ट करून ती पेस्ट ह्या भाजीत घालून घ्यायची आहे आपल्याला. भाजीला तेल सुटलं की आपण बारीक वाटण केलेले जे मिक्सरचं भांडं आहे त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून ते पाणी आपण या भाजीमध्ये ओतायचं आहे. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालून भाजी चांगली शिजू द्यायची आहे. आता आपण बाजरीची भाकरी कशी बनवावी ते पाहू. आपल्याला एका परातीमध्ये बाजरीचे पीठ घ्यायचे आहे. थोडं गरम केलेले पाणी या पिठात मिक्स करायचे आहे. हळूहळू हे पीठ चांगले मळून घ्यायचे आहे. लक्षात ठेवा, जेवढे पीठ तुम्ही चांगले मळाल तेवढी भाकरी चांगली फुगते. ही माझ्या मम्मीने मला सांगितलेली ट्रिक आहे. आता या मळलेल्या पिठाचा एक छोटा गोळा घेऊन भाकरी थापायला घ्या. अशी भाकरी हळूहळू गोल गोल थापून घ्या. तवा गरम आहे का ते पहा. तवा जेवढा गरम असेल तेवढी भाकरी चांगली शिजते. भाकरी बनवताना जी खालची बाजू भाकरीची आहे ती बाजू तव्यावर ठेवताना वर आली पाहिजे आणि मग पाणी लावून घ्या. मग भाकरी उलटी करा. पुन्हा ही बाजू भाजली की पुन्हा भाकरी उलटी करा. बघा किती सुंदर भाकरी फुगले ना. मग एका ताटात आपली भोगीची भाजी, भाकरी घ्या. बघा ताट किती सुंदर दिसते ना. व्हिडिओ आवडल्यास नक्की आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दाबायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच छान छान रेसिपीजसोबत. बाय.